मित्रांनो, राहुल गांधी यांनी चुनाव आयोग जे की स्वतंत्र न्याय व्यवस्था आहे, त्याला कोणी चॅलेंज करू शकत नाही, त्यावर आज राहुल गांधी यांनी गंभीर आरोप केलेले आहे. मताची चोरी, बोगस मतदान यादी त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन दाखविलेली आहे. एक लाख दोनशे पन्नास मते बोगस व त्यांचा अतापता नाही. एकाच घर क्रमांकावर ऐंशी एक्क्याऐंशी नावे, एका बिल्डिंगवर तीनशे ते चारशे एकाच ॲड्रेसवरचे नावे व पतीचा वडिलाचं नाव ताळमेळ नाही. कशावर डी बी आय केलेला आहे, कशावर बी वाय केलेला आहे, वडिलाच्या नावावर जागी पतीच्या नावावर खाली चुनाव आयोग केलेला आहे. मदर तडर असे काही गोष्टी राहुल गांधी यांनी व्हिडिओ दाखविला आहे त्यामध्ये दिसत आहे. तर खरंच मित्रांनो, ही जर मतदानाची हेराफेरी असन, आपला भविष्य ज्या मतावर आमचे भविष्य अवलंबून आहे त्याच जर मतांची चोरी होत असन तर लोकशाहीला धोका आहे. लोकशाही संपुष्टात येईल व हुकुमशाही अस्तित्वात येईल. एकदा का हुकुमशाही अस्तित्वात आली की आम्ही तुम्ही सर्वच एका माळाचे मणी आहेत. हिंदू, मुस्लिम, शीख, सिखाई कोणीच वाचणार नाही. आज हमारी बारी है तो कल तुम्हारी बारी होगी, बारी सबकी आएंगी, कोई नहीं बचेगा. एक बार हुकुमशाही आई, आज हिंदू बोल के, कल मुस्लिम बोल के, परसों सिख बोल के, तरसों दलित बोल के, सबको पिटेंगे और सबको लुटेंगे. खरंच यावर हे आरोपावर जर राहुल गांधी खरे ठरले तर भारतावर खूप मोठा संकट आल्याशिवाय राहणार नाही. बाकी कोणत्या पार्टीबद्दल मला काही म्हणायचं नाही. काँग्रेस, बीजेपी, अमका टमटा सब एक माल के मनी है. इलेक्शन मात्र मतदानासोबत छेडछाड झाली नाही पाहिजे. आणि बाकीचे ज्ञान देणार ज्ञान देणारे दुनिया आहे, मला काय तुम्हाला ज्ञान द्यायचं नाही. खरंच जर चुनाव आयोग मध्ये दम असेल तर राहुल गांधीचं उत्तर द्यावा. दम नसेल किंवा त्याच्या बोलण्यामध्ये काही तथ्य नसेल तर तुम्ही समोर जाऊन उत्तर द्या. तथ्य असेल तर जनता तुम्हाला माफ कदाही करणार नाही. बाकी जनता तशी भोळी बाबळी आहे, जातीच्या नावानं, धर्माच्या नावानं पिघळती. बाकी कोणाला काही घेणदेण नाही. मस्त जेवण बिवण करून तर राहणार आहे, मला माहित आहे. तरीही माझा काम होता एक नागरिक म्हणून हे चर्चेला. सध्या सकाळपासून न्यूज बघत आहे, प्रत्येक न्यूजवर हेच चालू आहे. न्यूजवर नंतर आला, आधी सोशल मीडियावर आला, कारण की सोशल मीडिया भारताची एवढी स्ट्रॉंग झाली आहे. गोदी मीडिया म्हणून म्हणून लोकांवर आता लोकांचं मीडियावर काही भरोसा राहिलेला नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.